GBS म्हणजेच गुलियन बॅरी सिंड्रोमचा धोका आणि त्याविषयीची सर्वसामान्यांमधली भीती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. GBS हा शारीरिक क्षमतेवरती जितका घाला घालतोय तितकाच तो रुग्णाचं आर्थिक खच्चीकरण सुद्धा करतोय. बघूयात याविषयीचं वास्तव मांडणारा हा रिपोर्ट.
काय थोडीफार त्यांनी आम्हाला मदत करावी हेच अपेक्षा आहे, कारण माझ्या घरामध्ये माझा मुलगा एकटा कमवणार आहे, दुसरं आम्हाला सोर्स नाही आहे, काही शेती नाही, बाडी नाही, काही नाही.
GBS विषयी बोलताना सर्वात आधी हा आजार नेमका काय, त्याची लक्षणं नेमकी काय आहेत, तो कशा प्रकारे शरीरावर परिणाम करतो ते सर्वात आधी पाहू. आजाराची लक्षणं: एक दुर्मिळ ऑटोइम्यून आजार. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती नसांवरच हल्ला करते. मज्जातंतूंच्या काही भागांना नुकसान होतं, स्नायू कमकुवत होतात, मुंग्या येणं, संतुलन गमावणं आणि त्यानंतर पॅरालिसिसचा त्रास होतो. हा एवढा त्रास होतोय म्हणून रुग्ण यातून लवकर बरा होण्यासाठी उपचार घ्यायला सुरुवात करतो. या उपचारांसाठी किती खर्च येतो हे पुढारी न्यूजना एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमध्ये थेट रुग्णाकडून जाणून घेतलंय.
मणिपाल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. मग तिथे त्यांनी सर्व टेस्ट केल्यावरती एक पाठीच्या मणक्यातून जेव्हा पाणी काढलं आणि ते टेस्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा तुम्हाला हा असा असा आजार GBS म्हणून आजार झालेला आहे. सर्व बाणेरचा खर्च आम्हाला 4.5 लाख रुपये लागला. अजून बारे इकडच्या हॉस्पिटलचा खर्च साधारण 20-25 हजार रुपये तो वेगळा आहे. काय थोडीफार त्यांनी आम्हाला मदत करावी हेच अपेक्षा आहे, कारण माझ्या घरामध्ये माझा मुलगा एकटा कमवणार आहे, दुसरं आम्हाला सोर्स नाही आहे, काही शेती नाही, बाडी नाही, काही नाही. दुसरं आम्हाला आमच्या म्हणजे उत्पन्नाचं साधन दुसरं नाही आहे.
इतका खर्च करणं हे सर्वसामान्यांसाठी जवळपास अशक्यच आहे. त्यातही काही जुळवाजुळव करून खर्च केलाच तरी त्यानंतरही अशा प्रकारे अंथरुणावर पडून राहावं लागू शकतं. म्हणून सर्वसामान्यांनी या GBSची धास्ती घेतली आहे. सध्याची GBSची आकडेवारी ही महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा वाढतेय. रुग्णांची संख्या Pune 127, पिंपरी चिंचवड 15, Nagpur 6. GBS मुळे मृतांचा आकडा Pune 1, Solapur 1. महाराष्ट्राच्या बाहेर पश्चिम बंगालमध्येही GBSचा प्रादुर्भाव वाढतोय. पश्चिम बंगालमध्ये आतापर्यंत 3 GBS रुग्णांचा मृत्यू झाला आणि त्याचमुळे सर्वच पातळीवरून चिंता व्यक्त होते.
स्वतः राज्याचे आरोग्यमंत्री त्या भागात जाऊन आले. आरोग्यमंत्र्यांनी नीट ब्रीफिंग घेतलं, त्याच्या सगळ्या सोयी आपण केल्या. GBS झाल्यानंतर त्याच्या उपचाराला पैसे जास्त लागतात म्हणून त्याचा पूर्ण समावेश आपल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेत केला आहे, सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये केलेला आहे. खासगी रुग्णालयांमध्ये देखील जिथे महात्मा फुले जनआरोग्य योजना लागू आहे तिथेही त्या संदर्भात आपण संपूर्णपणे त्यांचा इलाज त्या ठिकाणी करतो.
GBSच्या रुग्णांमध्ये जी काही आता सध्या वाढ होताना दिसते त्याची काळजी घेतली जाते. निश्चितपणे महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा काम करते, राज्य सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घातलंय, केंद्रीय आरोग्य पथक पुण्यामध्ये पोहोचलंय. महापालिका आता या रुग्णांना शहरी गरीब योजनेच्या माध्यमातून त्या रुग्णांच्या याच्यावरती सुद्धा बिलांवरती सुद्धा आता पैसे देणार आहे. राज्य सरकारच्या ससून सारख्या हॉस्पिटलमध्ये मोफत इलाज केले जाते, त्यामुळे सगळी काळजी घेतली जाते, उपचार चांगल्या पद्धतीने दिले जातात आणि तो आजार वाढू नये यासाठी सुद्धा खूप दक्षता घेतली जाते.
पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे हो, या देशाचा नागरिक आहे. तुम्ही का आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे, हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? प्रत्येक रुग्ण मग तो कुठलाही असू दे, तो जर इथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील.
सत्ताधारी योग्य काळजी घेत असल्याचं म्हटलंय. विरोधक सत्ताधाऱ्यांना काही सूचना करतायत. सूचना आणि आश्वासनांपेक्षा कृती महत्वाची आहे. GBS मुळे ग्रस्त असलेल्यांवर होणारा परिणाम आणि वाढत चाललेली भीती या दोन्हींच्या अनुषंगानं शासनानं कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर चौतमलसह विक्रांत शिंदे, pudhari news.